तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी सांगितलेल्या पवित्र धम्मानुसार पंचशील, आर्य अष्टांग मार्ग व दहा पारमितानुसार आचरण केल्यास प्रत्येक माणसाला सुख, शांती व सौख्य लाभेल, असे स्पष्ट प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा उपाध्यक्षा छाया बांगर यांनी केले. त्या स्थानिक तक्षशिला नगर येथील सामाजिक सभागृहात आयोजित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या समारोपाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला माल्यार्पण व दीप प्रज्वलनाने झाले. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत चार महिने ग्रंथवाचन करणारे ग्रंथवाचक पत्रकार तुकाराम रोकडे यांनी ग्रंथाचा समारोप ग्रंथातील प्रतिज्ञा देऊन केला. यावेळी पुढे बोलताना बुद्धांनी सांगितलेल्या आदर्श महिलेच्या आठ गुण, सम्यक व्यवस्थापन, पती इच्छेचा आदर, धनधान्य रक्षणी, आप्तजन संग्राहक, सम्यक श्रद्धा, शील संपदा, प्रज्ञा संपदा व त्याग संपन्नता यावर विस्तृत विवेचन केले.
वाटते की एखादा फोन करावा, पण दिवसभरात काही आठवण येत नाहीये.
हे गुण महिलांनी अंगी बाळगल्यास ती महिला आदर्श गृहिणी सोबतच समाजातील आदर्श महिलाही ठरू शकते.
आता जे गेलेले नाहीये त्यांनी आवर्जून जाऊन यावं. आपल्याला आपण खूप भाग्यवान आहोत की बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्म दिला.
यावेळी बौद्धाचार्य एम पी शेगोकार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
खूप भाग्यवान आहोत. आपल्या पूर्वजन्मीचं आता पूर्वजन्मी आपण मानत नाहीये, पण आपलं काहीतरी भाग्य आहे की आपल्या या जन्मामध्ये आपल्याला बुद्ध धम्म मिळाला. इतका हा चांगला धम्म आहे, पण त्या धम्माचं काय करायला पाहिजे? आपण आचरण करायला पाहिजे. मग आचरण कसं की पंचशीलानुसार आचरण करायला पाहिजे, दहा पारमितानुसार आचरण करायला पाहिजे, अष्टांग मार्गानुसार आचरण करायला पाहिजे. यानुसार जर आपण आचरण केलं तर आपल्याला खरोखर आपल्या मनाला आनंद मिळतो आणि समाधानही मिळते आणि आपल्या घरामध्ये कुरकुरही होत नाही. आताच आपण आज पाहिले आहे आपण की म्हणजे प्रसेनजित राजाच्या राणीला मलिकेला जेव्हा कन्या प्राप्त होते तेव्हा ते खिन्न असतात, तेव्हा भगवान बुद्ध त्यांना ओळखतात आणि म्हणतात की पुत्रापेक्षा कन्या बरी. आणि आपणही पाहतो आहे की जवळजवळ जे काय सांभाळतात त्या मुलीच सांभाळतायत.
कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता डॉक्टर प्रमोद सुरडकर, जीवन जाधव, शोभा इंगळे, मीना सुरडकर, शोभा खंडेराव, पिंगळा उगले, देवकन्या वानखडे, विशाखा हिरोडे यांनी परिश्रम घेतले. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha News, Nandura.
पूर्वजन्मी आता पूर्वजन्मी आपण मानत नाहीये, पण आपलं काहीतरी भाग्य आहे की आपल्या या जन्मामध्ये आपल्याला बुद्ध धम्म मिळाला. इतका हा चांगला धम्म आहे, पण त्या धम्माचं काय करायला पाहिजे? आपण आचरण करायला पाहिजे.
मग आचरण कसं की पंचशीलानुसार आचरण करायला पाहिजे, दहा पारमितानुसार आचरण करायला पाहिजे, अष्टांग मार्गानुसार आचरण करायला पाहिजे. यानुसार जर आपण आचरण केलं तर आपल्याला खरोखर आपल्या मनाला आनंद मिळतो आणि समाधानही मिळते आणि आपल्या घरामध्ये कुरकुरही होत नाही. आताच आपण आज पाहिले आहे आपण की म्हणजे प्रसेनजित राजाच्या राणीला मलिकेला जेव्हा कन्या प्राप्त होते तेव्हा ते खिन्न असतात, तेव्हा भगवान बुद्ध त्यांना ओळखतात आणि म्हणतात की पुत्रापेक्षा कन्या बरी. आणि आपणही पाहतो आहे की जवळजवळ जे काय सांभाळतात त्या मुलीच सांभाळत आहे.